नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या समवेत चर्चा करण्यासाठी लोकसभेचे शिरूरचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आपलं स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. जय श्रीराम.
साहेब, आता आपण दुसऱ्यांदा निवडणूक लढत आहे, तर आपल्याला जनतेचा प्रतिसाद कसा वाटतो?
जनतेचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद ठिकठिकाणी बघायला मिळतो, कारण आता जवळपास दुसरी फेरी प्रचाराची ऑलरेडी सुरू आहे आणि प्रत्येक वेळी जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. आवर्जून लोक सांगतात की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, महाराष्ट्राचे प्रश्न असतील, ते तुम्ही हिरहिरीनं मांडलेले आहेत, अनेक प्रश्नांची सोडवणूक केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता केंद्रातलं जे शेतकरी विरोधी भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे याला हद्दपार करायचं आहे हा निर्णय जनतेने घेतलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. सातत्यानं शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका घेणारं, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या विरोधी भूमिका घेणारं भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं केंद्रातलं सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी ही निवडणूक होती.
आढळराव तुमच्यावर असा आरोप करतात की चाळीस लाख रुपये खर्च करून मी बैलगाडा शर्यतीची केस जिंकून आणली.
कसं आहे की मग सात वर्ष बंदी राहिलीच नसती. कसं आहे, ज्या गोष्टी समोर आहेत त्या समोर आहेत आणि हे कुणी एकट्याने केलेलंच नाही आहे. तमाम बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, या सगळ्यांचे याच्यामध्ये प्रयत्न. त्यामुळे वैयक्तिक कोणीतरी असं श्रेयवाद करणं हे खरं तर दुर्दैवी आहे. आणि जर चाळीस लाख रुपयात जर ही गोष्ट होत असती तर आमचा बैलगाडा मालक एकेका बैलासाठी आणि त्याच्या पालनपोषणासाठी किती खर्च करतो याची कदाचित त्यांना कल्पना आहे की नाही मला ठाऊक नाही, परंतु हे बैलगाडा मालकांचं श्रेय आहे आणि हा सगळ्यांनी एकत्रित केलेला प्रयत्न आहे. गोवर्धन उचलला गेला तर श्रीकृष्णानं करंगळी लावली की गोपांनी काठ्या लावल्या, हा कायमच नेहमीचा हे असतो. त्यासाठी श्रेय कोणी घ्यायचं नसतं. शेतकरी जो माझा बांधव आहे, बैलगाडा मालक आहे, त्याच्या आयुष्यात सुखाचा दिवस आलाय आणि आज गावागावात घाट फुलतायत, या पद्धतीनं ग्रामीण अर्थकारणाला चालना मिळाली, ही आनंदाची गोष्ट. त्यामुळे मी केलं, मी केलं, मी केलं यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून जे केलंय आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या आयुष्यात सुखाचे दिवस आलेत असं मी मानतो.
अजित पवार सातत्यानं म्हणतात की अमोल कोल्हे कसा निवडून येतो ते मी पाहतो, त्यांनी चॅलेंज दिले आपल्याला.
दादा फार मोठे नेते आहेत, पण माझ्यासारख्या कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या पोराला अशा पद्धतीनं राज्याचा एवढा मोठा नेता जर आव्हान देत असेल तर मला वाटतं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांवर चालण्याचा मी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा हा विजय, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने जो माझ्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाचा हा विजय.
पुरंदरमधून शिवतारे उभे होते, म्हणजे उभे राहणार होते आणि त्यांनी अचानकपणे माघार घेतली. तर नक्की याचा फायदा कोणाला होईल? नुसते म्हणायचे स्वाभिमान स्वाभिमान, अचानक काय झालं असं तुम्हाला वाटतंय?
जे काही झालं असेल तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यावर मी टिप्पणी करणं योग्य नाही. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर देशाच्या संसदेत पहिल्यांदा पाऊल ठेवल्यापासून पाच वर्ष मी सातत्यानं आमच्या नेत्या महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना पार्लमेंटमध्ये सातत्यानं पाहत होतो आणि महाराष्ट्राला केवळ बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा अभिमान आहे की आपल्या खासदार जेव्हा संसदेत बोलायला उभा राहतात तेव्हा संपूर्ण देशातल्या सगळ्या खासदारांचं लक्ष हे त्या काय बोलतायत, कशा पद्धतीनं धोरणात्मक गोष्टी मांडतात याच्यावर असतं. हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा अभिमान आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा मतदार हा अत्यंत सुज्ञ मतदार आहे. त्यामुळे या मतदाराने कधीच निर्णय घेतलेला आहे की खासदार सुप्रियाताई सुळे यांना पुन्हा संसदेमध्ये मोठ्या मताधिक्यानं पाठवायचं. त्यामुळे मला असं वाटतं की बारामतीला फक्त प्रश्न एवढाच आहे की आता लीड किती.
शरद पवार यांच्या नावाने तुम्हाला मतं मिळणार नाही, सहानुभूती मिळणार नाही असे आढळराव टीका करतात तुमच्यावरती.
बघा कसं असतं, विरोधकांकडे काहीही सांगण्यासारखं ठोस नसेल. मला असं अपेक्षा होती की त्यांनी तुलना करावी की पंधरा वर्षांमध्ये त्यांनी काय केलं, मी काय करू शकलो, मला मार्गदर्शन मिळालं असतं. पण यामध्ये पंधरा वर्षामध्ये नेमका काय ठोस उपक्रम आणला, काय प्रकल्प आणला, हा कुठेच दिसला नाही. मी पाच वर्षात मी धडाधड सांगू शकतो, पुणे नाशिक रेल्वे सांगू शकतो, इंद्रायणी मेडिसिटीचा मार्गी लागलेले सांगू शकतो, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र सांगू शकतो, साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचं नॅशनल हायवेचं प्रोजेक्ट सांगू शकतो, पुणे नाशिक रेल्वे कॅबिनेट अप्रुव्हलपर्यंत गेली हे सांगू शकतो. या सगळ्या गोष्टी मी सांगू तरी शकतोय. मला वाटतं की अशा पद्धतीनं धोरणात्मक बाबींवर जर चर्चा झाली असती तर शिरूर लोकसभा मतदारसंघासारख्या एका सुजाण मतदारसंघासाठी, जिथले मतदार अत्यंत सुजाण आहेत आणि स्वकष्टानं अत्यंत चांगलं कर्तृत्व गाजवणारे आमची माणसं आहेत, तर या माणसांना अशा पद्धतीची नळावरची भांडणं आवडत नाही. त्यांना धोरणात्मक बाबींवर चर्चा आवडेल. त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निलंबन होईपर्यंत कांद्याविषयी बोललोय ना, मग कांद्यावर निर्यात बंदी आली त्याविषयी का कोण काही बोललं नाही, याच्यावर उत्तर द्यावी. त्यामुळे मुद्दे सोडून कुठेतरी इतर गोष्टींवर निवडणूक भरकटत न्यायची आणि खोटं बोल खोटं रेटून बोल अशा पद्धतीची ही भूमिका आहे. त्यामुळे त्यावर मला काय भाष्य करावं असं वाटत
आढळराव म्हणतात की नाणे घाटापासून कात्रज घाटापर्यंत, भीमाशंकरपासून दौंडपर्यंत, दौंडच्या सीमेपर्यंत लोकांमध्ये उत्साह आहे आणि लोक म्हणायला लागलेत की कार्यकर्ते की आता दादा आमची चूक झाली, यापुढे आम्ही चूक करणार नाही.
नाही. नाही, त्यामध्ये त्यांच्या ऐकण्यात कदाचित चूक झाली असेल. त्यामध्ये खरं तर लोकांचं असं होतं की ते जे चिन्ह घेऊन गेले त्यामुळे लोकांना वाटलं, वा-, सुरुवातीला वाटलं की अमोल कोल्हेंनाच आपण हे करायचं आहे, त्यामुळे ते प्रतिसाद अमोल कोल्हेंनाच देतील आणि आता ते तुतारी नक्की वाजवतील. त्यामुळे त्यांच्या ऐकण्यात कदाचित चूक झाली असेल. आणि मला असं वाटतं की अशा गोष्टी या उमेदवारांनी स्वतः सांगण्यापेक्षा ग्राउंडवर जे काही चित्र दिसतंय ते बघावं. म्हणजे आज प्रचाराचे दोन टप्पे पूर्ण झाल्यानंतर मी आत्मविश्वासानं सांगू शकतो की शिरूर लोकसभा मतदारसंघातली माझी मायबाप जनता ही सुज्ञ जनता आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, दुधाच्या प्रश्नावर, नाहीतर मग समोरच्या उमेदवारांनी सांगावं कांद्याच्या प्रश्नावर त्यांनी काय केलं बरं, दुधाच्या प्रश्नावर त्यांनी काय केलं बरं, याची आधी उत्तरं द्यावीत. आणि मग मला वाटतं अशा स्वतःच काहीतरी पुड्या हवेतल्या सोडण्यापेक्षा वस्तुस्थिती जी आहे ती सर्वसामान्य जनतेने ठरवले की केंद्रातलं हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे आणि या सरकारला हद्दपार करायचं आहे. त्यामुळे आत्ता आपण ज्यांचं नाव घेत आहे ते त्यांच्याच मित्रपक्षात आहे. लोकांनी आता कळते घड्याळाला मत म्हणजे भाजपला मत. माझी माणसांवर माझा विश्वास आहे की अशी चूक ते करणार नाही.
एकीकडे आढळराव म्हणतात की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडून मी शिरूर मतदारसंघासाठी करोडो रुपयाचा निधी आणला, तसं खासदारांना काम करता आलं नाही.
कुठल्या उपमुख्यमंत्री? हो, मला काम नाही करता आलं हे की ज्या मुख्यमंत्र्यांनी निधी दिला त्यांचाच पक्ष सोडून मी उडी नाही मारली, हे काम मला नाही करता आलं. पण ते जर तीन टर्मचे खासदार असून ते फक्त सोळाशे कोटी रुपयाविषयी म्हणत असतील तर विद्यमान खासदार म्हणून आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली केंद्राकडून साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी आणि नॅशनल हायवेच्या बाबतीत आहे. त्यामुळे सोळाशे आणि साडे एकोणीस हजार याच्यामधला फरक मायबाप जनता नक्कीच जाणते. आणि दुसरी गोष्ट, ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निधी दिला त्यांच्यासोबतच जे राहिले नाही तर जनता असं म्हणते की मग त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा? आणि कोणत्या उपमुख्यमंत्र्यांकडून त्यांनी निधी आणला मला ठाऊक नाही, कारण आत्ता ते ज्या पक्षात आहे त्याच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर अत्यंत जहरी टीका करत असताना सर्व जनतेने त्यांना ऐकलेलं आहे. त्यामुळे या विधानावर किती विश्वास ठेवायचा हे हो हा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि जर हे जर त्यांना जमलं नसेल तर परवा मला सोशल मीडियामध्ये एक गोष्ट अशी आली होती की पदावर असताना त्यांना हे काम कधीच जमलं नाही, त्यामुळे माजी असताना ते काम जास्त चांगलं करतात असं काहींनी थट्टेन म्हटले. पण हा थट्टेचा भाग जाऊ द्या. सोळाशे कोटीच्या निधीचे जर ते गौगाव करत असतील तर मला वाटतं वयस्कर नेते आहेत, त्यांनी साडे एकोणीस हजार कोटीचा निधी आणल्याबरोबर सुद्धा खुल्या दिलानं कौतुक केलं पाहिजे.
अगदी शेवटचा प्रश्न, वंचित बहुजन विकास आघाडीने एकीकडे बारामतीत सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला, तर तुमच्याकडे मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिली नाही, हे नक्की काय आहे?
नाही, हा पुन्हा वंचित बहुजन आघाडीचा आणि माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा हा वैयक्तिक प्रश्न. त्यांनी ही उमेदवारी का दिली, असं कुठलं मेरिट त्यांनी उमेदवारामध्ये पाहिलं, हा ज्याचा त्याचा प्रश्न. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे पैलवान मंगलदास बांदल हे निवडणुकीच्या रिंगणात असतील तर माझ्या त्यांना शुभेच्छाच आहेत. त्यामुळे एखाद्याने उमेदवारी जाहीर केली म्हणून तुम्ही त्यांच्यावर टीका करणं हे योग्य नाही. मी त्यांचीही पत्रकार परिषद पाहिली, परंतु माझा तो स्वभाव नाही की माझी रेष मोठी दाखवण्यापेक्षा दाखवण्यासाठी दुसऱ्याची रेष पुसणं, हा माझा स्वभाव नाही, हे माझे संस्कार नाही. आपण आपली रेष मोठी करावी, आपण आपल्या रेषेनं लोकांची कामं करावी, हे जास्त महत्त्वाचं.
धन्यवाद साहेब. तर हे होते अ, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. साहेब, आपण आमच्या स्टार महाराष्ट्र न्यूजला अ, प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आपलं आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.